रेंदाळ येथे पहलगाम येथील दहशतवादी हल्ल्याचा मुस्लिम समाजातर्फे तीव्र निषेध. पहलगाम काश्मीर येथील दहशतवादी हल्ल्याचा समस्त मुस्लिम समाज रेंदाळ तर्फे तीव्र निषेध व्यक्त करण्यात आला. हातकणंगले तालुक्यातील रेंदाळ येथे समस्त मुस्लिम समाजातर्फे भ्याड दहशतवादी हल्ल्याचा शुक्रवारच्या नमाज पठणानंतर एस टी स्टँड रेंदाळ येथे मोठ्या संख्येने मुस्लिम बांधव हाताला काळ्या पट्ट्या बांधून संतप्त भावना व्यक्त केल्या. पहलगाममध्ये झालेल्या दहशतवादी भ्याड हल्ल्यामुळे संपूर्ण देशात शोक आणि संतापाची लाट पसरली आहे. दहशतवाद्यांचा समूळ नायनाट करण्यासाठी केंद्र सरकारने कठोरात कठोर पावले उचलावीत अशी मागणीही करण्यात आली. विविध राजकीय पक्षाच्या नेत्यांनीही या हल्ल्याचा निषेध करत दहशतवादाविरोधात एकजूट दाखवण्याचे आवाहन केले. या दुःखद प्रसंगी समस्त मुस्लिम समाजाच्या मृतांच्या कुटुंबियांच्या दुःखात सहभागी असून जे जखमी आहेत ते लवकरात लवकर बरे व्हावे यासाठीही प्रार्थना करण्यात आली. मुस्लिम समाजाचे अध्यक्ष बापोसो नाईकवाडे, वजीर मुजावर, शब्बीर मोमीन, लियाकत मुजावर, मौलाना अशरफ पठाण, अब्दुल मुजावर, विलास खानविलकर, डे सरपंच अभिषेक पाटील, रावसाहेब तांबे, महेश कोरवी, अविनाश घोडेस्वार, मेहबूब मुजावर, सरताज नाईकवाडे, रणजित खोत, भरत इंगळे, इम्तियाज मोमीन, पत्रकार शहानवाज मोमीन, पत्रकार मुबारक शेख सर व समस्त मुस्लिम समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
संकटाचा सामना करण्यासाठी आपण एकत्रितपणे या ठिकाणी आपण जमलो आहोत. या ठिकाणी आम्ही
शेख सर, जावा की तुम्ही.
सर्वांना या ठिकाणी श्रद्धांजली वाहतो. त्याचप्रमाणे आज आपल्या देशाचे सार्वभौम
रेंदाळमधून जाहीर निषेध व्यक्त केला जात आहे. खऱ्या अर्थाने या देशामध्ये अशा अनेक.
जो अमानवीय असा हल्ला झाला आणि रक्षण करीत असताना आपल्या महाराष्ट्रासोबत इतर राज्यातील जे नागरिक त्या ठिकाणी पर्यटक म्हणून गेले होते, त्या ठिकाणी त्यांना.